पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली बांधारा येथे भीमा नदीत मगर वावरत आहे. अनेक वेळा शेतकऱ्यांना दिसत आहे. नदी काठावरील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना शेतातील पिकांना पाणी देणे, उन्हाळा सुरू झाल्यामुळे मोटरी जोडणे, जनावरे नदीवर पाण्याला घेऊन जाणे, नदीत मासेमारी करणे, भोई नदी काठीवरील शेतात काम करणे शेतकऱ्यांना अडचणीचे झाले आहे. नदीत वावरणाऱ्या मगरीमुळे लोकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. त्या भागातील शेतकऱ्यांचा फोन येत आहे. सदर मगर तत्काळ पकडण्यात यावी, तसेच त्या भागातील शेतीपंपाची वीज पुरवठा दिवसा देण्यात यावा ही शेतकऱ्यांची मागणी आहे. वन विभागाने तत्काळ या हिंस्र मगरीचा बंदोबस्त करावा. जर काही हिंसक प्राण्यांकडून मनुष्यास किंवा शेतकऱ्यांच्या जनावरास इजा झाली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना वन विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार.
पंढरपूरपासून जवळच असलेल्या पिराच्या कुरोली बंधाऱ्यामध्ये हिंस्र मगरीचे दर्शन होत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून शेतकरी व मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांना पिराच्या कुरोली बंदरामध्ये अ, मोठी मगर दिसत आहे. पंढरपूरपासून हा बंधारा जवळच आहे आणि पंढरपूरमध्ये लाखो वारकरी या ठिकाणी चंद्रभागा नदीमध्ये पवित्र स्नान करून विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे या मगरीपासून त्या पिराच्या कुरोली बंद बंधाऱ्याच्या परिसरातील शेतकऱ्यांना व चंद्रभागा नदीमध्ये स्नान करण्यासाठी येणाऱ्या वारकऱ्यांना धोका निर्माण होऊ शकतो. नुकतेच उजनी धरणातून परत एकदा पाणी सोडलेलं आहे. त्या पाण्यासोबत जर ही मगर पंढरपूर अ, पुंडलिक मंदिराकडे आली तर वारकऱ्यांच्या जीवितास मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अ, पंढरपूरचे वन विभाग असेल व सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील यांना मी विनंती करतो की या मगरीचा तात्काळ बंदोबस्त करावा, कारण शेतकऱ्यांना शेतामध्ये जाणं, मशागत करणं, शेतीला पाणी देणं हे अ, भीतीचं झालेलं आहे. जर एखाद्या अ, मनुष्याला किंवा प्राण्याला या मगरीच्या हल्ल्यात प्राण गमावा लागला तर ती गंभीर घटना अशा प्रकारची घडू शकते. त्यामुळं लवकरच प्रशासनाने या मगरीचा बंदोबस्त करावा.